राम राम मित्रांनो, राम आदित्य या आपल्या आवडत्या ब्लॉग चॅनलमध्ये मी आपलं सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांना शुभ सकाळ. दोस्तांनो, ही समोर जे तयारी चाले, हे जे दृश्य दिसतंय ना, हे एका बड्डेचं आहे, म्हणजे वाढदिवसाचं. तर हा बड्डे आहे ना कसारा या ठिकाणी आहे. आमचे खास मित्र अमोल तळपे यांनी मला या बड्डेसाठी आमंत्रण दिलं. त्यांचा पुतण्या विहान सागर तळपे या छोट्या चिमुकल्याचा वाढदिवस आहे मित्रांनो. आणि हा कसारा या ठिकाणी होतोय. म्हणजे अमोल तळपे, सागर तळपे हे आमचे मित्र आहेत ना, हे आमच्याच गावचे आहेत, ती शेलविरे या ठिकाणचे. पण काय कामानिमित्त ते आता इकडे गेलेत कसाऱ्याला राहायला. मग त्यांच्या राहत्या घरी कसाऱ्याला हा वाढदिवस साजरा होतोय. आणि ही प्राजक्ता आहे पा, फुगं लावते. ही बड्डेची तयारी म्हणजे वाढदिवसाची तयारी चालली. मोकर फुगं आणत मित्रांनो. पाठीमागं झिळ झिळमिळ्या लावल्या त्या पा, काही वेगवेगळ्या कलरचं काळं, वेगवेगळ्या कलरचं हे फुगं येते पा. प्राजक्ता पण भरपूर सहकार्य करते आणि बरीचशी मा पाहुणे कंपनी नातलग सगळे या बड्डेसाठी हजर होणार आहे ती. आता तयारी जवळजवळ पूर्णच होत आली. आणि हा आमचा मित्र आहे ना सागर तळपे, सागर नाही का, ते फोनवर बोलतात, मित्रांना आमंत्रण देत असतील वाढदिवसाचा. आणि तयारी पण चाले. हा बॅनर लावला आपा हॅपी बर्थडे. तर मित्रांनो, आपला विहान तळपे या चिमुकल्याला आपला सगळ्यांनीच आशीर्वाद द्यायचे. काही मित्रमंडळी या ठिकाणी भरपूर सहकार्य करतात ती, म्हणजे मदत त्या झिरमिळ्या या पताकासारखा या पा असा हॅपी बर्थडेचा त्या लावायला मदत करतात ती. म्हणजे थोड्याच वेळात आता आहे ना या वाढदिवसाचा कार्यक्रम चालू होणार आहे. जवळजवळ आता तयारी पूर्ण झाली, सजावट. प्राजक्ताला जास्त आनंद होतोय. आणि आता या ठिकाणी या वाढदिवसासाठी सागर तळपे आणि त्यांची मिसेस म्हणजे त्यांची बायको हे दोघं पण आपला लाडका विहान याला घेऊन बसलेत, खुर्चीवर बसले तिथं पा. आणि हे खाली इकडं समोर एक केक आहेत, एक केकवर या मेणबत्त्या लावतात या पा.
पूर्ण तयारी चाले झाले या ठिकाणी. मेणबत्त्या लावायचं काम चालू आहे, केक आहे तिथं. आमच्या गावात भागात आहे मित्रांनो असा बड्डे करतात साजरा. पण आता कसं आहे, कोणी साध्या पद्धतीनं करताय, कोणी कसा. भरपूर माणसं जमले ते पहा. आमच्या माता भगिनी या ठिकाणी भरपूर जमल्यात. आमचा मित्रपरिवार आहे, काही छोटे छोटे मित्रमंडळी आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी विहान आणि त्याचे आई वडील त्याला घेऊन बसले. ती ओवाळायचं काम चालू आहे मित्रांनो. हे पहा मस्त आता ओवाळायचं काम चालू आहे. आणि विहान रडत होते पहा, कारण मित्रांनो तो कसा आहे, छोटा मुलगा आहे, बारीक आहे, बारीक पोरांनी जास्त माणसं पाहिलं ना त्या चेवरतात, म्हणजे अशी थोडी घाबरल्यासारखी करतात. हे पहा त्याला भेट देतात म्हणजे गिफ्ट ओवाळून. आता त्या बॉक्समध्ये काय माहीत नाही मित्रांनो, पण कपडे, काही खेळणी, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कोणी काय भेट देत आहे, कोणी काय भेट देत आहे ओवाळीच्यात. आमच्या गावात आहे ना मित्रांनो, चॉकलेट, पार्लेजीचं बिस्किट पुडं आणि कोणी वेफर आणि कपडे देतात कोणी कोणी. पण आता या थोडा शहरी भाग आहे, कसारा म्हणला ना मित्रांनो, थोडा शहरी भाग आहे, पण आपलीच माणसं आहेत इकडं पण राहायला, काही कामानिमित्त आलेत ना. हा तळपे परिवार आणि यांच्या घरी होणारा आनंद उत्सव, वाढदिवस, आमचे तळपे मामा आणि मामी यांच्या घरी, तसेच आमचे मित्र अमोल तळपे यांच्या घरी, सागर तळपे यांच्या मुलाचा विहानचा वाढदिवस या ठिकाणी उत्साहात साजरा होतोय आनंदात. काही विहानची आत्ती आजी या सगळे या ठिकाणी हजर आहेत. मामा असतील, मावशा असतील, कपडे देतात मस्तपैकी भेट. आणि विहान मात्र घाबरला मित्रांनो, कारण एवढं माणसा पहिल्या त्यांना तो थोडा रडत होत्या पा. मग त्याला थोडे समज घातली जाते. जरा आता जरा उरतच कार्यक्रम चालू आहे, कारण आपल्याला जेवायला टाईम होणार आहे. जेवणा जेवणाची पण मेजवानी मित्रांनो खास आहे, ती पण मी आपल्याला दाखवणार आहे. हे पहा आता वाढदिवसाचा कार्यक्रम जवळजवळ पारच पडलाय. आणि इकडे विहानचं चुलतं म्हणजे विहानचं बाबा आमच्याकडे म्हणतात नाना अमोल तळपे, त्याने त्याला घेतलाय. तो थोडा रडतोय ना मित्रांनो, घाबरलाय थोडा ना, माणसं जास्त पहिलं त्यामुळं. आणि आमचे मित्र अमोल तळपे, त्यांची बायको मिसेस, त्या दोघं पण इकडे हजर आहेत. त्या पहा विहानला घेऊन आलेत, ते बसल्या तिथे पहा.
तर दोस्तांनो, या छोट्या मुलासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यायचे ती आणि विहानचा आयुष्य असंच चांगलं मस्तपैकी जावं, सुख समृद्धीचं जावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतोय मी पण. आता मेन बर्थडे विजयचा कार्यक्रम चालू आहे. बर्थडे म्हणजे हा वाढदिवस जवळजवळ उरकला आहे. आता केक कापायचा काम चालू आहे. विहानच्या हातात चाकू दिला आहे म्हणजे सुरी, आणि त्यांना केक कापायचा काम चालू आहे. ते पहा सगळ्यांनी हॅपी बर्थडे या जल्लोषामध्ये सगळ्यांनी या गीताने सगळ्यांनी एकदम स्वागत केलं आहे मस्त. हॅपी बर्थडे टू you अशा प्रकारे हे गीतं या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी म्हणतात मित्रांनो. आता गावरान भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात हे बर्थडे साजरं केलं जातं. ती मी पहिल्यांदाच पाहतोय हा बर्थडे, मोठा बर्थडे, कारण आमच्याकडे गावरान भागात साधे साधे होतात मित्रांनो. आणि इकडं मोठा बर्थडे आणि भरपूर मस्त. आणि हा पहिलाच बर्थडे यांचा, पहिलाच मित्रांनो. तर चला आता सगळाच कार्यक्रम उरकला आहे. थोडा प्रसादाचा कार्यक्रम म्हणजे दोस्तांनो शेवटला काय प्रसाद जातोय आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. या पहा इकडं या प्लेटांमध्ये फरसाण, केक, चॉकलेट. आमच्या मित्र अमोल तळपे यांची बायको म्हणजे मिसेस तीही तयारी करते बा. या प्रसाद वाढायचा या प्लेटांमध्ये भरायचं काम चालू आहे. डिश आहे डिश मित्रांनो, नाही का आपण प्लेट आहे म्हणतोय. चला गावरान भाषे हा केक पण थोडा थोडा प्रसाद म्हणून प्रत्येक जमलेल्या सगळ्या पाहुण्या मंडळाला वाटला जाईल. तर दोस्तांनो आता आहे ना सगळं उरकल्यानंतर आता पहा जेवणाची पंगत बसली. जेवणासाठी खास मेजवानी आहे चिकन बिर्याणी, आणि जे आमचे मित्र शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी पनीर बिर्याणी. तर या तळपे परिवारातर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत आणि आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे विहानला पुन्हा पुन्हा या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्वांना मित्रांनो जय महाराष्ट्र करतो. वंदे मातरम.